Kolhapur च्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील सर्जिकल साहित्य व औषधांच्या खरेदी घोटाळ्यामध्ये दोषी असणारा भ्रष्टाचारी मयूर लिंबेकर याला साथ देणाऱ्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पर्दाफाश आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी सध्याचे सी पी आरचे जे डीन आहेत सत्यवान मोरे यांनी असत्यवान कृत्य करून त्या मयूर लिंबेकर संघ आर्थिक तडजोडीने व्यवहार करण्यासाठी त्यांनी कोल्हापुरातील एका कॅफेमध्ये जी बैठक घेतली होती त्या बैठकीचा व्हिडिओ आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी सादर करतोय. शिवाय लिंबेकर विरुद्ध फक्त लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला, त्याच्यावरती दुसरा गुन्हा अद्यापही दाखल झालेला नाही आहे. कोल्हापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी चार कोटी त्रेसष्ट लाख सत्याऐंशी हजार पाचशे एवढ्या रकमेचं एकच टेंडर काढणं अपेक्षित होतं. मात्र मयूर लिंबेकर संघ त्यांचे काय हितसंबंध जोडले होते माहीत नाही की ज्यांनी नऊ लाख त्रेसष्ट हजार नऊशेची पन्नास टेंडर काढलीत. निविदा प्रक्रिया न काढता थेट तिने परचेस ऑर्डर काढल्या आणि पाच लाख पस्तीस हजार पाचशेची एक काढली. अशा पद्धतीनं पळवाट करून त्या लिंबेकरला साथ देणारे तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन कृषी अधि तत्कालीन जे सी पी आरचे अधीक्षक होते, सिव्हिल सर्जन होते, शिवाय महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षणचे आयुक्त, संचालक या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांनी लिंबेकरला वाऱ्यावरती सोडलेलं आहे. ज्या मुलुंड येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वाथोरे यांचं बनावट सही शिक्का लेटरपॅड तयार केलं, याबद्दल मुलुंड येथल्या दवाखान्या तिथल्या अधिकाऱ्यांमार्फत त्याच्यावरती मुंबईमध्ये गुन्हा दाखल होणं अपेक्षित असताना देखील आजही या अधिकाऱ्यांच्या कृपादृष्टीमुळं आज लिंबेकर मोकाट फिरतोय. आणि हा डीलबाज डीन सत्यवान जो असत्य कृत्य करून या लिंबेकर संघ हातमिळवणी करतोय, येणाऱ्या तीन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी याला बडतर्फ करावं. या महाराष्ट्रातल्या तेरा जिल्हाधिकाऱ्यांना चुना लावणाऱ्या लिंबेकरची मुख्यमंत्र्यांमार्फत सी I D चौकशी करावी, अन्यथा येणाऱ्या तीन दिवसात या डीन सत्यवान मोरेला त्वरित बडतर्फ करावं, अन्यथा तीन दिवसानंतर संपूर्ण कोल्हापूरची जनता घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.